तर नमस्कार गाईज, सर्वांना स्वागत आहे, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आत्ता वाजलेलं आहे सात. तर आपण आज जाणार आहे, आपण उरकून पिरकून सगळं बसलेलो आहे मित्रांनो. तर आपल्या चार गाड्या आहेत आणि चार गाड्या मित्रांनो आठ जण आपण जाणार आहे. तर आपण चाललेलो आहे महाबळेश्वरला आणि प्रतापगडला. तर आपण पहिल्यांदा प्रतापगड करून डायरेक्ट महाबळेश्वरला जाणार आहे. तर असाच कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला खूप मजा येईल. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आपण जाऊ पुढे.
Just break me.
ते आहे गाली वर केली लवकर. मग काय मोकळच आहे. तर नमस्कार गाईज, तुम्ही पाहू शकता आता माळशेज घाटामध्ये आम्ही आता आहोत. तर चाललेलो आहे आम्ही महाबळेश्वरला. तर थोडासा लेट झाला आपला ब्लॉग काढण्यात, तर समजून घ्या. तर बघा मित्रांनो, तर काहीच कस काय बघा, भारी मस्त बाईक कसं वाटतंय. तर खूप मजा येणार आहे आज. फक्त तर तुम्हाला माहिती आहे, आतमध्ये वेगळा माझा ब्लॉग आहे का महाबळेश्वरला जातो आहे. आम्ही टोटल आठ जण आहे. आम्ही दोघं एक जण गेलाय पुढं आणि दोघं जण आहे. तर मागे तर आपण चाललोय महाबळेश्वरला. तर मित्रांनो, आपण कंटिन्यू व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, तुम्हाला खूप मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, असं कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा. हे बघा, वारं खूप असल्यामुळे तुम्हाला मित्रांनो तिथं आवाज येत नसेल तर समजून घ्या. तरी बघा दाखवतो. आता सध्या आम्ही पुढे आले आलेलो आहे पुढं, त्यामुळे एवढा तुम्हाला लोकेशन भारी दिसत नाही, पाठीमागं लोकेशन भारी होतं. तर चला असं कंटिन्यू ब्लॉग बघत जा.
Just break me.
तर काय कस काय बघा, कसं सुंदर दिसते रस्त्याने मित्रांनो. तर आता सध्या आपण चालत आहे मित्रांनो, महाबळेश्वरला जायचंय, पण पहिल्यांदा डायरेक्ट आम्ही प्रतापगडला जाणार आहे. प्रतापगड वरनं डायरेक्ट आम्ही प्रतापगड बघून डायरेक्ट महाबळेश्वरला जाणार आहे. तर असं व्हिडिओ कंटिन्यू बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व कळेल की आपण नक्की कुठे कुठे गेलो, कुठे कुठल्या पॉईंटला गेलो. तर मित्रांनो, आपण घरनं सहाला निघलेलो आहे. तर चला आता कंटिन्यू बघत जा व्हिडिओ. तर आता डायरेक्ट आपण आता प्रतापगडला आणि परत मग महाबळेश्वरला जायचं आहे. तर चला मित्रांनो, तर सध्या आता आम्ही निघालो आता आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता आता मित्रांनो, खूप तिथं वारा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल तर समजून घ्या. पाहू शकता आपले सर्व मित्रांनो मित्र आहेत, तरी सर्व पुढे गेलेले आहेत. तर तीन गाड्या पुढे गेल्या तर आपली गाडी तुम्ही पाहू शकता तिकडे कसलं भारी लोकेशन आहे, कसलं भारी वातावरण आहे आणि खूप भारी वाटतंय. बघा सगळं हिरवंगार झालंय डोंगर, बघा कसलं मस्त वाटतंय. आणि थोडंसं रिमझिम चालू आहे, त्यामुळे थोडंसं भारी वाटतंय, कारण की जास्त पाऊस असल्यावर थोडंसं मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, गाडी चालवायला हे होतं. पण असं कशा थोडंसं ऊन येतंय, पाऊस येतोय, ऊन येतोय, पाऊस येतोय, लय भारी वाटतंय. पाहू शकता कसलं भारी डोंगर. इकडे बघा हिरवंगार डोंगर आहे, पाऊस.
Just break my heart.
तुम्ही ऊन पडलंय, ऊन पडल्यामुळे खूप भारी वाटतंय. काय निसर्ग आहे. ठीक आहे. एन्जॉय मित्रांबरोबर म्हणले की एक वेगळाच मित्रांनो एन्जॉय असतो की आज आपल्याला भेटला योग आला आणि आपण आज आलो आहे. तर आता इथे मित्रांनो थोडस फोटो फोटो काढा थांबू, फोटो काढा थांबू
हायवेने जायचं, हायवेने तिकडून जायचंय, तिकडून.
कुठं. तर मित्रांनो फोटो काढू चला.
तर मित्रांनो इथं थांबलेलो आपण घाटात. तर पाहू शकता सगळी आपली इथं टीम थांबलेली आहे. तर आता फोटो व्हिडिओ काढायला चालेत. तर चला असंच कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. तर आता सध्या आम्ही महाबळेश्वरमध्ये नाश्ता करायला थांबलेलो आहे. तर तुम्ही बघा आता आम्ही मिसळ पाव मागवलेला आहे. तर आलेला आहे, तरी खात बघा तुम्हाला दाखवतो की बघा सर्वजण इथं बसलेत, सर्व खात इथं आपलं आलेलं आहे. तर आता नाश्ता करून घेऊ. तर चला मित्रांनो असं कंटिन्यू बघत राहा. चला तर आता सध्या नाश्ता बिस्टा सगळं झालेलं आहे. तर आता आपण चाललेलो डायरेक्ट किल्ल्यावर. तरी बघा सगळं रेनकोट पेनकोट सगळेजण घातलेले आहेत. तिकडे पण सगळे आहेत आपली हे बघा तिकडे थांबलेले आहेत. तर चला मित्रांनो हे बघा आपल्या गाडीत लावलेत आणि खूप पाऊस आहे. हे पाऊस बघा किती पाऊस आहे. तरी बघा
मित्रांनो, आम्ही वासात मरणाचं भिजतोय, किती प- पाणी गेलं गेलं.
बघा मित्रांनो बेकार झाले नुसतं भिजून भिजून नुसतं राडा झालं. आम्ही काय आम्ही नाही भिजलेलो आहे पण तरी
तुम्हाला यायचं असलं तर गाडी या, आम्ही गाडीत आलोय.
तुम्हाला महाबळेश्वरला येत असलं ना गाडी नका येत जाऊ, लय बेकार आपदा होती आम्हाला माहिती,
नाही नाही, येत गाडी या बसून येत जाऊ नका, लय बेकार अवस्था होती.
लय बेकार अवस्था होती. लय पाऊस आहे, पावसाने काय होतंय टोळ्यात सगळं पावसाचं जातंय पाणी, त्यामुळे पुढचं काय दिसत नाही भावांनो. त्याच्यामुळे आपल्या गाडी करून आम्ही आलो, आम्हाला वाटलं काय नाही होणार, पण मस्ती आम्हाला आले होती त्याच बघितली. बघा तिथे गाडीला अजून खूप पाऊस चालू आहे आता सध्या, त्यामुळे थोडं थांबलोय निवाऱ्याला, कारण की मला थोडासा पाऊस उघडत पण उघडायचा आणि नावच घ्याय नाही पाऊस. ही बघा किती पाऊस तुम्हाला दाखवतो.
हे झालं का?
ही बघा पाऊस किती,
खूपच पाऊस आहे मित्रांनो, यायचं असलं तर महाबळेश्वरला या गाडी.
गाडी वा बसती बघा, गाडी यायची असलं ना तर अशी आवाज होती बघा ही.
उघड
इथं बघा एक गाडी दोन तीन आणि पुढे एक चार आहे. बेकार पाऊस आहे. थोडा वेळ थांबून नाही पाऊस उघडला तर डायरेक्ट आपण जाऊ लगेच, काही इलाज नाही, कारण की आपल्याला प्रतापगड पण करायचं आहे आणि डायरेक्ट महाबळेश्वर, मग प्रतापगड करून महाबळेश्वरला जायचंय. त्यामुळे आपल्याला रनिंग उरकाय पाहिजे लवकर.
गेल्या चढ्या पुढे डायरेक्ट.
तर चला आता बघू पाऊस उघडला तर जाऊ आपण. हे बघा पाणी कसं वाजतंय, इतका पाऊस आहे भयंकर चालू आहे पाऊस आता.
दिवस काय रानात काम काय लागत आणि झोप होय.
ही सगळी मित्रांनो आखाड्यात बघा, सगळी भिजल्यात दोघ जण, कारण की त्यांनी रेनकोट मित्रांनो आणला नव्हता. ही बघा पाऊस लागा लागलाय, मरणाचा पाऊस आलाय गाईस. ही पाहू शकता. आज आपला ब्लॉग खतरनाक होणार आहे, याच्यामुळे शेवटपर्यंत बघा, विसरू नका. पण मित्रांनो मजा आहे बरं का महाबळेश्वरला. बघा मित्रांनो, काय यायचं असलं ना तर गाडी नका येऊ, आपली चारचाकी फोर व्हीलर करून या मस्त पैकी. ती आपल्याला होती. चला असंच बघा कंटिन्यू ब्लॉग. मित्रांनो इथं थांबायला आरटीओने पकडले तर बघा. हॅलो
लय हाताला मुंग्या आल्यात माझ्या. त्या बायलीचं तर कसं हुक शेकायला गेला.
मित्रांनो बघा आम्हाला इथं धरलंय आरटीओनी आणि इथं पैसे उचलून चालली बघा कसं काय चालली. चार हजार मोजली ती, पण आम्ही थोडे जाऊ दिले. तर चला मित्रांनो. हा तर मग तुम्ही बघितलं असेल की आपल्याला प्रतापगड चौक आहे ना तिथं आपल्याला अडवलेलं आणि आपल्या टोटल चार गाड्या होत्या. तर ती मग ते आपली गाडी आहे का ना मित्रांनो, ही बघा तुम्हाला दाखवते गाडी. त्या गाडीचा फाईन मध्ये दीड हजार रुपये होईल, कारण ह्याला अडचण आहेत म्हणून. आणि गाडीचे मित्रांनो पाचशे हजार हजार एखाद्या हजार रुपये मध्ये होती जेवढे त्या नाही तर इथं सामान आहे तर फाईन करीन मग होती. पण तुम्हाला तर माहिती आम्ही म्हणलं आमच्याकडे ऑनलाईन पैसे तर आम्ही हजार रुपये देतो, तरी त्यांनी ऐकलं नाही. ती म्हणली की हजार रुपये नाही, काय असेल ती ऑनलाईन नका करू, रोख द्या पैसे, कॅश द्या. तर तुम्ही बघा की त्यांना म्हणजे ऑनलाईन नको म्हणतात, कारण की त्यांच्यात खिशात पैसे येतात, ऑफलाईन पैसे केलं तर त्यांनाच पैसे जातात. तर त्यामुळे मित्रांनो तुम्ही गेला तर ते थोडं वेळ पाच मिनिटं थांबलो, म्हणलं काय होईल ते होईल. पण शेवटी त्या चार गाड्यांचं आपल्याकडून फक्त पाचशे रुपये घेतलं. तुम्ही विचार करा, त्यामुळे थांबायचं द्यायचं नाही. आणि आम्ही पाचशे रुपये दिले चार गाड्यांचं आणि तिथं विषय मिटला. तर मित्रांनो हे बघा रोख दिला कॅश, तर आम्ही रोख दिलाय कॅश, तर ते पैसे नाही त्यांनाच खर्च येतात चहा पाण्याला. तर मित्रांनो ऑनलाईन नको मोदी ती. तर बघा, तर त्यामुळे मित्रांनो गेला तुम्ही तर ही करत जावा, तर दोनशे किंवा शंभर रुपये द्यायचं आणि त्यानंतर बंद करायचं. मला तेवढंच पैसे आपल्याकडे ऑनलाईन पैसे म्हणायचं आहेत, पण ऑफलाईन पैसे नाहीत म्हणायचं. आपल्याला खिशात नाहीत, खिशात म्हणले खिशात न तुमच्याकडून पाचशे रुपये शिवाय एका गाडीला घेणार नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो माझ्या ऑनलाईन करतो का असेल ती, पण ऑनलाईन म्हणले की ती करत नाहीत. तर एवढंच होतं मित्रांनो, तेव्हा पैसे देत जाऊ नका. ऑनलाईन करा तर ऑनलाईन करा, पण रोख पैसे म्हणले तर दोनशे रुपये शिवाय वर देऊन वर जाऊ नका. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो बघा आता सध्या आपण थांबलेलो आहे प्रतापगडच्या पुढं. तर कसलं लोकेशन आहे बघा, तरी बघा हे बघा मित्रांनो कसलं लोकेशन आहे भारी. बघा इकडे आपला मित्र गेलेला आहे बघायला.
लय मजा येते मित्रांनो खरंच. ही बघा इकडे असंच कंटिन्यू बघा ब्लॉग मित्रांनो, खूप मजा येणार आहे आज. आणि धबधबा बघा कसं काय धबधबा तुम्हाला. ही बघा मित्रांनो धबधबा कसा काय कसला मित्रांनो. आणि आपला याडा जावा मित्र बघा कसा तिथं गेलाय, ही बघा. आणि या साईडला पण आहे आपलं दोघ जण. ही बघा हे धबधबा कसा काय इथं साईड. ही बघ, ही बघा, ही बघा काय मित्रांनो बघा. कसं वाटतंय येऊन इथं, कसं वाटतंय येऊन?
तर मित्रांनो एक नंबर वाटतंय. गाडी या पैसे जात्यात पण नादच पुरा होतोय.
हा नादच पुरा होतोय. माकड मोबाईल. हे बघा मित्रांनो माकड या आलं कसा येतोय बघा मित्रांनो. माकड. तर मित्रांनो चला, तर असंच कंटिन्यू ब्लॉग बघत जावा, तुम्हाला खूप मजा येणार आहे या ब्लॉग मध्ये. आणि पूर्ण मित्रांनो भिजलेला आहे डोकं बिकं आणि आपल्याला रेनकोट घातल्यामुळे एवढं काय लागा नाही पाऊस. तर आज खूप एन्जॉय मित्रांनो होणार आहे, शेवटपर्यंत ब्लॉग बघा विसरू नका. तर चला भेटूया आता पुढे.
मागं ओलाय का मागातलं मागातलं ओलाय का? मारला तर गार लागतंय. दाखव खालचं. चला चला.
आता प्रतापगडला जायचं डायरेक्ट आपल्याला. तर मित्रांनो डायरेक्ट आता प्रतापगड. हे बघा कसं इथं पाणी खाली बघा मित्रांनो पाणी किती. तर चला पुढे भेटूया. ए कसं वाटतंय? होय रे, ए कसं वाटतंय आज? हे बघा मित्रांनो आता सध्या आपण प्रतापगडच्या पायथ्याशी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता तिकडं इथनं स्टार्टिंग चालू चालू होतं. तर आपण चाललेलो वर. तर मित्रांनो चला आता वर जाऊ. तर पाहू शकता तिकडं मित्रांनो. तर बघा मित्रांनो आता सध्या मित्रांनो धूप म्हणजे पडलेला आहे, काही दिसत नाही पुढचं जवळपास, थोडं अंतर राहिलं दिसतंय. तरी समोर तुम्ही बघत तुम्हाला बघायला दिसत असेल मित्रांनो पुढे. तर हा तर केस थोडी विचारली. चला तर तुम्ही साईडने बघू शकता, काही दिसत नाही पाठीमागं, सगळं धुकं पडलेलं आहे त्यामुळे वरती. चला तरी बघा तिकडे सगळेजण आहेत. तर सगळ्यात वर आले मित्रांनो, खूप वार आहे वर आणि या साईडने सगळं धुकं आहे, तेव्हा काय दिसत नाही पाठीमागं. तर चला माहिती आणि वार खूप आहे त्याच्यामुळे दिसत नाही नीट. तर मित्रांनो बघा सर्व गाड्या कशा दिसतात, गाड्या खाली लागल्या आहे पार्किंग गाड्याची. तर सगळं धुकं तरी दिसतंय थोडं थोडं, की पाहू शकता. बघा मित्रांनो साईडनी आता सध्या धुकं सगळं पडल्यामुळे पावसाचं वातावरण असल्यामुळे आपल्याला एवढं दिसत नाही खालचं. तर श्री भवानी माता मंदिर मित्रांनो इकडे आहे. तर आता आपल्याला जायचं वरती, असाच कंटिन्यू बघायचा ब्लॉग, तुम्हाला सगळं समजेल. बघा मित्रांनो कसलं सुंदर वाटतंय. आपण आलेलो आहे किल्ल्यावर, तर खूप मित्रांनो मस्त वाटतंय, तुम्ही पाहू शकता पाठीमागे. तरी आता धुप्प आहे त्यामुळे एवढं मित्रांनो आपल्याला दिसत नाही. तर तुम्ही बघा कसलं भारी वाटतंय. ही पाठीमागं प्रतापगड आहे मित्रांनो. प्रतापगड मित्रांनो वरती आलो ना तर वरती मित्रांनो खूप भारी बघायसारखं आहे, तुम्ही बघू शकता. पाठीमागे झाडं पण आहेत मित्रांनो, इकडून कंपाऊंड पण कंपाऊंड आहे ना मित्रांनो, खूप भारी केलेलं आहे. तर खूप मस्त आहे पाठीमागं पण, तुम्ही पाहू शकता. तर बघा खालचं काही दिसत नाहीये, पण इतकं वार आहे आणि खाली धुपं सगळं पडले म्हणजे सगळं पांढरं दिसतंय. तरी बघा इकडून आता तुम्हाला दाखवतो आवाज कसा येतोय मित्रांनो. हवाचा हवा खूप आहे आणि तुम्हाला दाखवतो पुढे गेलो हवा मित्रांनो आवाज कसा येत आहे आणि खालचं काही दिसत नाहीये एवढं. तर बघा मित्रांनो आवाज तुम्हाला येतोय का काय माहीत, पण इथं मित्रांनो आवाज येतोय खालचा, म्हणजे वाऱ्याचा मित्रांनो थोडं दरी बिरी धबधबा आहेत ना, बारका बारक्याच्या धबधब्याचा आवाज येते. चला वरती जाऊ आता पुन्हा. ही बघा कसली हवा आहे आणि पाहू शकता सगळं संपूर्ण आहे ना, सगळं धुप्यानी झाकलेलं आहे, खालचं काहीच दिसत नाही. तरी बघा कंपाऊंड केलंय कारण की थोडासा धोका आहे त्यामुळे काय पडायची शक्यता असते त्यामुळे. तर हे बघा इकडे केलंय, पण सेफ्टी मित्रांनो केलेली आहे त्यामुळे एवढं काय नाही. इकडे मित्रांनो बाकी थोडं डासायलंय त्यामुळे इथं थोडं रिस्क आहे, त्यामुळे पुढे जात जाऊ नका. हे बघा इकडून कंपाऊंड आहे, इकडे काही नाही, पण हे बघा. तर हे बघा मित्रांनो कसले सुंदर दिसत आहेत. आता एक पिल्लू आहे बारक छोटंसं इकडं, आणि हे बघा ते एक बसलेलं आहे, इकडे पण आहे दुसरं, आणि एका इकडे पण आहे साईडला साईडला आणि खूप मित्रांनो आहेत, तुम्ही पाहू शकता. तर इकडे पण आहेत सर्व बसलेले. हे बघा तिथं काहीतरी खात्यात मित्रांनो, पानं पिणं खात्यात झाडांची वगैरे, खाली गवत बिवत आलेलं आहेत ना, तर ती खात आहेत, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. त्यांच्या पुढे गेलं ना ते अंगावर धावून येतात. बघा कसं उभं राहिलेत, कसं उभं राहतात मित्रांनो. बघा इकडे खात्यात, तर पानं खात आहेत. तर बघा मित्रांनो पाठीमागं पण आहेत आणि त्या साईडला पण आहेत. त्या साईडला मित्रांनो वरती आलं ना खूप आहेत. प्रतापगडावर आलो का नाही तर वरती मित्रांनो खूप माकडं तुम्हाला बघायला भेटतील, पण त्यांच्याजवळ जाऊ नका कारण की जवळ गेला डायरेक्ट अंगावर अटॅक करतात. तर चला मित्रांनो, तरी बघा मित्रांनो साडेतीनशे वर्ष झाले मित्रांनो, जेव्हा प्लस झाल्यात तरी हाय तसंच मित्रांनो. लाकडं पण बघा हाय तशीच लाकडं आहेत, तर हे पाहू शकतो मी. आणि घर पण मित्रांनो हाय तसंच आहे, फक्त वरचं थोडंसं टासायलेलं आहे. तर चला.
तर मित्रांनो, आता Venna Lake इथं आलेलो आहे महाबळेश्वरमध्ये. तर आता हे आपण मकाचं कणीस खातोय, खूप म- मित्रांनो मस्त लागतंय. तर आपली सगळे मित्र इथं थांबलेले आहेत, तुम्हाला हे बघा, तिकडं खातो, इकडं आहेत, सर्व जणांना घेतल्यात, आठ जणांना मकाचे कणीस, इकडं अनेक भाजत आहेत बघा. इकडे मित्रांनो धूप पडल्या असल्यामुळे एवढं काय आपल्याला आणि जायलाही नाही पुढे. तर आता एवढं कणीस खाऊ आणि आपण पुढचा प्रवास सुरू करूया. तर चला मित्रांनो, महाबळेश्वरला भयंकर वारं आणि गार लागते, तरी आपण थोडस शेकाय थांबलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. तरी बघा, थोडस हात बी शेकून घेतोय, म्हणजे आपल्याला थोडस भारी वाटतंय. हे बघा, मस्त पैकी गार लागते. इकडे बघा मित्रांनो, पाऊस कसा चालू आहे आता. सध्या पाऊस सगळं चालू आहे, त्यामुळे सगळं आपण बसलेलं आहे. तिकडे बघा, पाऊस आता भयंकर चालू आहे आणि वारं सुटल्यामुळे थोडस गार लागते. गार मग थोडं नाही, जास्तच लागतंय गार, तुम्ही पाहू शकता. इकडे बघा, त्या साईडला सर्वजण आहेत. बघा, इकडे आपल्या गाड्या लावल्यात. हे बघा.
काय बटाट्याचं एक.
मित्रांनो, गार मस्त पैकी मित्रांनो गरम वाटतंय शेकल्यावर थोडस.
Just break my
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.